अजिंठा वन परिक्षेत्र सावळदबारा वन परिमंडळ हद्दीमध्ये राखीव वन विभागाच्या हद्दीत भरदिवसा सर्रासपणे सागवान जातीच्या वृक्षांची कत्तल सुरू असल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता सावळदबारा वन परिमंडळचे वनपाल टी झेड खतीब, सावळदबारा बीटचे वनरक्षक सुनील खर्डे, टिटवी बीटचे वनरक्षक बबन राठोड यांनी सावळदबारा राखीव वन हद्दीमध्ये सापळा रचून सागवान झाडे तोडत असताना दोन युवकांना मुद्देमालासहित ताब्यात घेतले व या सागवान वृक्षांची अवैध तोड करणाऱ्यांना ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त करून अजिंठा वन परिक्षेत्र अधिकारी संतोष आर दोडके यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंठा वन परिक्षेत्र कार्यालय येथे भारतीय वन कायदा अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध सागवान वृक्षतोड करणारे निवृत्ती नारायण अनासुने राहणार सावळदबारा व दुसरे दीपक गजानन गुंजे राहणार सावळदबारा यांना अवैध रीतीने सागवान वृक्षांची कत्तल करताना सावळदबारा राखीव वन हद्दीमध्ये कुंडवाला खोऱ्यासमोर जायमोक्यावरती घटनास्थळी पकडून त्यांच्या ताब्यातून सागवान वृक्षांची लाकडे जप्त करून निवृत्ती अनासुने व दीपक गुंजे यांना ताब्यात घेऊन अजिंठा वन परिक्षेत्र कार्यालय येथे वन कायदा अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती अजिंठा वन परिक्षेत्र कार्यालय येथून प्राप्त झाली आहे. यात अवैधरित्यांनी वृक्षतोड करणारे आणखीन कुणी सहभागी आहेत का, या संदर्भामध्ये अजिंठा वन परिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सावळदबारा वन परिमंडळचे वन वनपाल टी झेड खतीब ते करीत आहेत. वनपाल खतीब यांच्यातर्फे सर्वांना असे आवाहन करण्यात आले आहे की सावळदबारा वन परिमंडळ राखीव वन हद्दीमध्ये कुणीही अवैध वृक्षतोड करू नये. असे कृत्य करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. असे कृत्य केल्यास भारतीय वन कायदा अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले. India news T V twenty four करिता विजय चौधरी, सोयगाव.